नमस्कार मित्रांनो, लाडका भाऊ योजना या योजनेचा तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, ही महाराष्ट्रावर चालू आहे. जे काही आपल्या महाराष्ट्रातील तरुण आहेत, जे बारावी पास आहेत, जे ग्रॅज्युएट आहेत आणि जे काही आपले पोस्ट ग्रॅज्युएट आहेत त्यांच्यासाठी ही योजना चालू आहे. पण ती नेमकी योजना कधी चालू होणार आहे, कोणाला किती पैसे मिळणार आहेत याच्या बाबतीतला सगळ्यात नवीन जी आर आलेला आहे आता. तर आपण त्या जी आर बद्दलची आज सगळी माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओवरती जर तुम्ही नवीन असाल, माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पहिल्यांदा तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती ही मिळून जाईल. आता आपण तुम्हाला लाडक्या बहीण योजनेबद्दल जर माहित नसेल तर मी संक्षिप्त म्हणजे एकदम थोडक्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे की लाडकी बहीण भाऊ योजना सॉरी लाडका भाऊ योजना काय आहे आणि तो कधी चालू होणार आहे, किती पैसे मिळणार आहेत ह्या बाबतीत ती सगळ्यात माहिती. तर चला कुठलाही आता उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुम्हाला माहिती आहे ही योजना महाराष्ट्रामध्ये चालू झालेली आहे का नाही याबद्दल अजून तुम्हाला सगळ्यात गोष्ट सांगतो. तर ही जी योजना आहे या योजनेलाच नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. आता या याला मान्यता तर दिलेली आहे, पण हा आता लेटेस्ट जी आर आहे सव्वीस जुलैला. आता कोणाला माहित नसेल तर मी थोडक्यात सांगतो. जे काही आपले आता बारावी पास आहेत, ज्यांना आता जॉब करायचा आहे किंवा एक इंटर्नशिप आहे, तर त्याच्या बाबतीत एक थोडक्यात माहिती सांगतो की ही जी योजना आहे ही सहा महिन्यासाठी असणार आहे. आपले जे काही राज्यातील युवक आहेत त्यांना शिक्षणानंतर त्यांचा प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांच्या नोकरीची क्षमता वाढवण्यासाठी ही योजना आहे. म्हणजे तुम्ही आपण म्हणू शकतो की एक प्रकारची इंटर्नशिप आहे. आपण इंटर्नशिप जेव्हा करतो तेव्हा आपल्याला काय बघतो, अनुभव भेटतो कामाचा. तो प्रत्यक्ष काम नसतं पण एक प्रत्यक्ष त्यासाठी एम्प्लॉय क्षमता वाढवण्यासाठी ती एक इंटर्नशिप असते. तर ही योजना काही तशीच आहे, म्हणजे तुम्हाला सहा महिन्यासाठी ही योजना दिलेली आहे हे लक्षात ठेवायचं. पहिलं तर तुम्हाला ही पुढच्या ज्यावेळेस ही चालू होईल, आता कधी चालू होणार आहे मी तुम्हाला सांगेल, किंवा त्यासाठी काय योजना पुढे आखल्यात सरकारने ते पण सांगेन की योजना कधी चालू होणार आहे काय. तर ही योजना पुढच्या सहा महिन्यासाठी असणार आहे हे लक्षात घ्यायचं आहे. आणि जे काही तुम्हाला म्हणजे सहा महिने झाले त्याला स्टायपंड तुम्हाला प्रत्येक महिन्याला मिळणार आहे. आता ते स्टायपंड कुठं मिळणार आहे तर तुमचा जे काय बँक खातं आहे त्या बँक खात्यात तुमचं हे स्टायपंड येणार आहे. हे तर तुम्हाला समजलं. आता त्याची पात्रता तुम्हाला सांगतो. तुम्ही एकतर बारावी पास पाहिजे, तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं पाहिजे. आणि कुणीही समजा आता तो बारावी झाला आणि फर्स्ट इयरला आहे तर तो म्हणतो का मी अप्लाय करू का, तर तो अप्लाय करू शकत नाही, हे एक लक्षात ठेवायचं. तर ही एक संक्षिप्त माहिती एक तुम्हाला देणं गरजेची होती, कारण खूप अजून त्याच्याबद्दल अवेअर नाहीत की ही योजना नेमकी काय आहे आणि काय सगळं आहे त्याबद्दल. तर मी थोडक्यात माहिती तुम्हाला सांगितली.
आता याबद्दल तर तुम्हाला माहिती झाली. आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, जे काही जे इच्छुक उमेदवार असतील हे त्या उपक्रमात म्हणजे आता ह्या उपक्रमात जे काही तयार केलेले संक्षिप्त स्थळ असतील त्यांच्या माध्यमातून ते रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक हे जोडले जातील. म्हणजे जे काही रोजगारासाठी म्हणजे जे काही जॉबसाठी इच्छुक आहेत आणि जे आणि जे काही उद्योजक आहेत ह्यांच्यामध्ये एक संकेतस्थळ स्थळ आहे त्याच्यामध्ये हे जोडले जात आहेत. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून क्षमता वाढ वाढ होईल, तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी की आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आता तुम्ही म्हणाल आम्हाला ठीक आहे सहा महिन्याचं प्रशिक्षण आहे, मग आम्हाला किती मिळणार आहे? तर हे बघा, जे काही आपले ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन वाले आहेत त्यांना दहा हजार रुपये मिळणार आहेत, जे काही I T I वाले आहेत त्यांना आठ हजार रुपये मिळणार आहेत. हे लक्षात घ्यायचं आहे. हे एक तुम्हाला किती पैसे मिळणार ह्याचं मी तुम्हाला सांगितलं आणि किती दिवस तर सहा महिने मिळणार, हे लक्षात आलं. आता तुम्ही म्हणाल दादा हे आम्हाला सगळं कळलं, नेमकं कधी मिळणार आहे काय. आता तुमचा प्रश्न होता की कधी चालू होणार आहे नेमकी, बरोबर. तर हाच ह्या जी आर आहे, ह्या जी आर मध्ये सांगितलं आहे की कधी चालू होणार हे नाही सांगितलं, पण ह्याच्यासाठी जी काही पावलं उचलले गेलेले आहेत हे सगळं यात लिहिलेलं आहे. याच्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याच्यासाठी महाराष्ट्र राज्यातील सर्व स्तरापर्यंत पोहोचण्यासाठी विद्यार्थी शिक्षणाचा काही काही त्यांनी समिती याच्यासाठी मांडलेल्या आहेत. आता राज्य सरकारनं याच्यासाठी एक समितीची स्थापना केलेली आहे. तर ती समिती आता याचा पूर्ण निर्णय घेणार आहे. ज्यावेळेस हे फॉर्म चालू होतील, अजून फॉर्म चालू झालेले नाहीत असं म्हणू शकतो आपण, पण जी काही योजना म्हणजे फॉर्म चालू झाला नाही म्हणजे योजना सुरू नाही झालेली अजून, तर ही योजना ही समिती याच्यासाठी रिस्पॉन्सिबिलिटी असेल, ही समितीची एक रिस्पॉन्सिबिलिटी असेल की पुढे काय करायचं. आता तर तुम्ही ह्या जी आर मध्ये बघू शकता, जे काही I T I वाले आहेत किंवा व्यवसाय शिक्षण आहेत त्यांच्यासाठी समिती स्थापना झालेली आहे. जे काही आपले आयुक्त आहेत किंवा कौशल्य रोजगार उद्योग आयुक्तालय आहेत त्यांच्यासाठी हे समितीचे त्यांचे अध्यक्ष असतील आणि हे त्यांचे हे असतील. आता तुम्ही म्हणाल आता शिक्षणाचा प्रकार कुठला कुठला आहे ह्याच्यामध्ये, तर ह्या समिती कुठल्या कुठल्या शिक्षणाच्या प्रकारासाठी स्थापन केलेला आहे. तर पहिलं आहे I T I आणि दुसरं व्यवसाय शिक्षण, तिसरं दुसरं त्याच्यामध्ये आहे तंत्र शिक्षण, म्हणजे जे काही आपलं इलेक्ट अभियांत्रिकीचे असतील म्हणजे इंजिनिअरिंग वाले असतील हे त्यांच्यासाठी पण समिती स्थापन केलेली आहे. पुढचं जे काही उच्च शिक्षण असतील म्हणजे विद्यापीठाचे महा असतं महाविद्यालय किंवा उच्च शिक्षण जे असतं त्यांच्यासाठी पण केलेलं आहे, एक समिती स्थापना केलेली आहे. कृषी शिक्षण आहे, कृषी शिक्षण झाल्यानंतर जे काही वैद्यकीय शिक्षण असतं त्याच्यामध्ये पण हे केलेलं आहे. आणि जे काही उद्योग आहेत त्यांचे पण उद्योगाचे काही विकास आयुक्त आहेत त्यांचे पण हे केलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये खूप सारे विभाग पण अवेलेबल आहेत. तर प्रामुख्यानं याच्यामध्ये जे काही शिक्षणाचे प्रकार आहेत, आता खूप जणांना वाटतं की आमचा शिक्षणाचा प्रकार या योजनेमध्ये येतो का, तर हे बघा, तुम्ही जर बारावी पास असाल, तुम्ही I T I pass असाल, तुम्ही तंत्र शिक्षणामधून घेतलं असेल म्हणजे तुम्ही इंजिनिअरिंग असेल, अभियं त्याला आपण अभियांत्रिकी म्हणतो. आता अभियांत्रिकी ही कुठल्याही ह्याच्यातून असू द्या, तुम्ही कम्प्युटर सायन्स असू द्या, तुम्ही मेकॅनिकल असू द्या, तुम्ही सिव्हिल असू द्या, कुठलंही तंत्र शिक्षण चालेल.
ह्याच्यासाठी ते पात्र आहेत हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचं जे काय आपलं उच्च शिक्षण असतं, विद्यापीठाचं जे काही उच्च शिक्षण असतं ते पण त्यासाठी अवेलेबल आहेत. आता कृषी शिक्षण जे असतं, कृषी शिक्षण संबंधित जे काही कोर्सेस असतात तुम्हाला माहितीच आहे, ते कोर्सेस सुद्धा याच्यामध्ये ऍड केलेले आहेत. तर तिथेही काही टेन्शन घ्यायची गरज नाही. वैद्यकीय शिक्षण जे काही मेडिकलवाले आहेत ते पण याच्यामध्ये आहेत. तर ही एक आपण म्हणू शकतो की त्याच्यासाठी आता राज्य सरकारनं समिती बसवलेली आहे. पूर्ण जी काही कौशल्य रोजगार योजना आहे ह्याच्यासाठी समिती बसवली आहे. आणि आता ही समिती लवकर ठरवेल की नेमकं कधी चालू करायची. आता ही कधी चालू होणार ह्यासाठी समिती बसली, म्हणजे समिती बसली म्हणजे ह्याच्यात लवकर निर्णय होणार आणि लवकर निर्णय झाल्यामुळं आपल्याला एक शाश्वती येईल की ही योजना लवकरात लवकर चालू होईल. आणि ह्याचा जो काही कालावधी असणार आहे हा कालावधी आपल्याला माहिती आहे की सहा महिन्याचा आहे. सहा महिन्यानंतर तुम्हाला तो इंटर्नशिप सोडावी लागेल. कारण काय होतं की ही जी योजना आहे ही फक्त कार्यक्षमता तुमची जी वाढवण्यासाठी म्हणजे एम्प्लॉयबिलिटी वाढवण्यासाठी दिलेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे सध्या बाहेर जॉब नाही आहेत. तर का नाही आहेत, तर सध्या आपल्याला माहिती आहे रिसेशनचा काळ आहे, तर त्याच्यामुळे पण एक आहे. दुसरं म्हणजे असं मार्केटमध्ये म्हटलं जातं की स्किल्स नाही आहेत युवकांकडे. स्किल्स म्हणजे काय, अनएम्प्ल स्किल्स म्हणजे काय, तुमच्याकडे तेवढं म्हणावं एवढं तुमच्याकडे गुणवत्ता नाही असं काही कंपन्यांचं म्हणणं आहे. तर तीच क्षमता वाढवण्यासाठी, एम्प्लॉयबिलिटी वाढवण्यासाठी किंवा आपण म्हणू शकतो की स्किल्स वाढवण्यासाठी या योजनेचा म्हणजे मेन उद्देश आहे असं आपण म्हणू शकतो. तर ही योजना लवकरात लवकर चालू करावी असं आपलं सगळं माझ्या सगळ्या आपल्या वतीने मी पण एक विनंती करतो. तर ही योजनेसाठी तर समिती बसली आहे, आता ही समिती लवकरात लवकर निर्णय घेईल असा आपण एक ग्राह्य धरू. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.